नमस्कार. 2014 नंतर आता 2025मध्ये भंडारा जिल्ह्याला नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 ची मेजवानी करण्याची संधी मिळालेली आहे. 5 तारीखपासून 9 तारीखपर्यंत नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा भंडारा पोलीस ग्राउंडवर होणार आहे. या स्पर्धेमध्ये भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर ग्रामीण असे सहा जिल्ह्याचे सुमारास 1000 खेळाडू, पोलीस डिपार्टमेंटचे खेळाडू पार्टिसिपेट करणार आहे. या स्पर्धेमध्ये 17 प्रकारचे वेगवेगळे गेम्स, काही सांघिक गेम आहे, काही इंडिव्हिज्युअल गेम आहे, जसे football, handball, hockey, kho kho, kabaddi, volleyball, athletics, taekwondo, judo, wushu या प्रकारचे गेम्स आहे. या गेम ऑर्गनाईज करण्यासाठी भंडारा पोलीसनी वेगवेगळी 16 कमिटी तयार केलेली आहे. ते आता याच्यावर काम करते. या पूर्ण क्रीडा स्पर्धाचा समारोप समारंभ 9 तारीखला होणार आहे. पोलीस डिपार्टमेंट 1000 खेळाडू चं स्वागत करण्यासाठी आणि त्यांचे प्रत्येक प्रकारच्या आयोजन करण्यासाठी भंडारा पोलीस तयार आहे.